नमस्कार, मी रिद्धी पाटील. आपल्याला PM विश्वकर्माच्या बॅच कंप्लीट झाल्यानंतर ट्रान्स जनरेट करायचा असेल तर पहिलं आपल्याला PM विश्वकर्माच्या साईटला जाऊन portals.pmvishwakarma.gov.in त्याला लॉग इन करायचं आहे आपल्याला. इथे आपला TPID, आता इथे आपला TPID आणि पासवर्ड टाकून झालेला, तर इथे आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर इथे ओके करून आपल्याला माय स्कीममध्ये जायचं आहे. माय स्कीममध्ये गेल्यानंतर PM Vishwakarma PMVK basic स्किलिंगमध्ये आपल्याला ॲक्शन बटनवर व्ह्यू डिटेल्स करायचं आहे. त्यानंतर प्रोजेक्टमध्ये आपल्याला व्ह्यू डिटेल्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे पेमेंट अँड ट्रांचेस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इनिशिएट पेआउट्स यामध्ये जाऊन आपल्याला आपल्या या बॅचेस झालेल्या दिसतील. तर त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या बॅचेसचं राहिलेलं आहे ते करायचं आहे, तर त्याच्यामध्ये आपण करू शकतो. त्यानंतर आपल्याला इथं व्ह्यू ॲक्शन बटनवर जाऊन व्ह्यू डिटेल्स करायचं आहे. व्ह्यू डिटेल्स केल्यानंतर आपल्याला बॅच डिटेल्स दिसतील, इकडे कॅन्डिडेट्स दिसतील. नंतर मग इथे बॅच डिटेल्समध्ये आपण कुठून असेसमेंट केलेले ते दिसेल. परत इथे जाऊन आपल्याला ट्रांच 1 अँड असोसिएट पेआउट्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे इनिशिएट करायचं आहे. इनिशिएट केल्यानंतर आपल्याला ट्रान्स कॅल्क्युलेट सक्सेसफुली असं दिसेल, इथे ओके करायचं आहे. त्यानंतर इथे आपले बेनिफिशरीजला ट्रांच अमाऊंट किती आहे ती इथे दिसेल, 1960. आणि त्यानंतर मग इथे आपल्याला व्हेरीफाय पेआउट्स करायचं आहे आणि मग इथे ओके करायचं आहे. Okay, tranche verify by training partner आपल्याकडून हे सक्सेसफुल झालेलं आहे, ओके करायचं आहे. ओके, आणि अशा प्रकारे ह्याची आपल्याला प्रिंट घ्यावी लागेल, कारण का आपल्या रेकॉर्डला राहण्यासाठी.